लाडकी बहीण योजनेवरून उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधलाय. पंधराशे रुपये कसले देता, पंधरा लाख देणार होता, त्याचं काय झालं, वरचे शून्य कुठे गेले असा सवाल उद्धव ठाकरे यांनी विचारला. ठाण्यातल्या गडकरी रंगायतनमध्ये उद्धव ठाकरेंचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये भाषण करताना उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची नक्कल केली. मिंधे सरकारची पापं सांगायला दिवसही कमी पडतील अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी समाचार घेतला. त्यांची पापं उघडी करावीच लागतील, त्यांनी आता यात्रा सुरू केल्या, त्यांना यात्रेला पाठवून द्या असं आवाहन देखील उद्धव ठाकरे यांनी यावेळी केलं. महाराष्ट्राला उद्धव ठाकरेंची गरज आहे. दिल्लीच्या तोंडाला फेस आणला तोच आमचा फेस असून मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडीचा चेहरा हे उद्धव ठाकरेच आहेत असं वक्तव्य संजय राऊतांनी केलं. ते ठाण्यातल्या ठाकरे गटाच्या मेळाव्यात बोलत होते. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी ठाण्यातल्या मेळाव्यातून शिंदेंवर निशाणा साधलाय. सापांचे फणे ठेचण्यासाठी कालच आलो असतो, मात्र विधानसभेत सापांचे फणे ठेचणार असल्याचं वक्तव्य संजय राऊतांनी केलं. तर ठाण्यातले सगळे सिनेमे काढतायत, मलाही नमक हराम टू चित्रपट काढायचा असून त्याची स्क्रिप्ट तयार असल्याचं त्यांनी म्हटलं. मराठवाडा दौऱ्यामध्ये वारंवार आंदोलनांना सामोरं जावं लागल्यानं संतापलेल्या राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना थेट इशाराच दिला होता. माझ्या वाट्याला जाऊ नका, माझं मोहोळ उठलं तर राज्यात सभा सुद्धा घेणार घेता येणार नसल्याचा इशारा राज ठाकरे यांनी दिला आणि याच इशाऱ्यानंतर मनसैनिकांनी उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यात धडक दिली. उद्धव ठाकरेंच्या ठाण्यातल्या मेळाव्यामध्ये मनसैनिकांनी राडा घातला. उपमुख्यमंत्री अजित पवार कोल्हापूर दौऱ्यावर जाणार आहेत. कागलच्या निपाणी वेसमध्ये अजित पवार गटाच्या भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यातून हसन मुश्रीफ हे विधानसभेचं रणशिंग फुंकणार आहेत. अजित पवारांनी कोपरगावमध्ये बोलताना नागरिकांना छोट्या कुटुंबाचा सल्ला दिला. त्याचबरोबर शब्द जपून वापरत इथेच थांबतो असं ते म्हणाले, नाहीतर पुन्हा अजित पवार भरकटला असं नको असं म्हणत अजित पवारांनी विषय आवरता घेतला. शरद पवार पक्षाला सोडण्यासाठी खासदार अमोल कोल्हेंना दम देण्यात आला, मात्र ते सोबत येत नसल्यानं त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न झाल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी केला.
खासदारांना प्रचंड प्रलोभनं होती.
शिरूरमधल्या सभेमध्ये खासदार अमोल कोल्हेंनी सरकारला चांगलंच सुनावलंय. संभाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन होऊन पाच महिने झाले, मात्र महाराजांच्या स्मारकासाठी एक दगड रचला गेला नाही, याचा अर्थ सरकारच्या मनात संभाजी महाराजांना स्थान नाही असं अमोल कोल्हे म्हणाले.
वर्क ऑर्डर होऊन आठ महिने झाले, भूमिपूजन होऊन पाच महिने.
शिरूरला आमदार अशोक पवार यांच्या रूपानं मंत्रिपद देणार, लाल दिवा देणार असं आश्वासन शिरूरच्या भर सभेत अमोल कोल्हेंनी दिलं. तसंच शिरूर हवेलीचा गड मजबूत ठेवा, महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार असं विधान शिवस्वराज्य यात्रेत कोल्हेंनी केलं.
आज जनसन्मान म्हणतात. म्हणजे आपली
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे इंदापूरचे युवा नेते प्रवीण माने यांनी आमदार होण्याची इच्छा व्यक्त केली. प्रवीण माने यांनी आपल्या इंदापूरमध्ये पत्रकार परिषद घेतली. यावेळी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना मलाही आमदार व्हावं असं वाटतं अशी प्रतिक्रिया मानेंनी दिली आहे.
दोन हजार चौदाच्या विधानसभेमध्ये शिवसेनेचे दिवंगत नेते सुरेश गोरे अपघातानं आमदार झाले होते. त्या अपघाताचा मी साक्षीदार आहे असं वक्तव्य शरद पवार गटाचे इच्छुक उमेदवार अतुल देशमुखांनी जयंत पाटलांसमोर केलं. त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेनं या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली. सत्ताधाऱ्यांनी लातूरमध्ये देवघर फोडलं, त्या देवघरातले देव आमच्या काँग्रेस पक्षात आहेत अशा शब्दात काँग्रेस आमदार अमित देशमुख यांनी भाजपवर जोरदार टीका केली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील यांच्या सून अर्चना पाटील यांनी भाजपात प्रवेश केला, त्यावर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. आमदार बच्चू कडू आपल्या राजकीय भूमिकेवर ठाम राहत नसल्याची टीका खासदार अरविंद सावंत यांनी केली. कडूंची राजकीय भूमिका सकाळी एक आणि संध्याकाळी एक अशीच असते असं म्हणत सावंतांनी कडूंच्या राजकीय भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. संदीपान भुमरेंच्या राजीनाम्यानंतर दादा भुसेंच्या खात्यामध्ये वाढ झाली.
बच्चू कडूंच्या गेल्या.
भुमरेंकडे असलेले रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन मंत्रीपद दादा भुसेंना देण्यात आले. त्यामुळे दादा भुसेंकडे रोजगार हमीचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला. कडू आणि ढोबळे यांच्यानंतर भाजप नेते संजय काकडे यांनीही काल शरद पवार यांची भेट घेतली. काकडे हे राज्यसभेचे माजी खासदार आहेत. पुण्यातल्या मोदीबागमध्ये ही भेट घेण्यात आली. ही राजकीय भेट नव्हती, वैयक्तिक कारणासाठी भेट होती. मात्र या भेटीबाबत पक्षाचा माझ्यावर विश्वास नसेल तर देणं घेणं नाही असं काकडेंनी म्हटलं. चंद्रपूरमध्ये विधानसभा क्षेत्रातल्या मनसे कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. एकवीस ऑगस्टपासून मनसे प्रमुख राज ठाकरे विदर्भ दौऱ्यावर असणार आहेत. त्यात पक्षाच्या सद्यस्थितीचा आढावा आणि संभाव्य लढवण्याच्या जागा यावर मंथन होणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपच्या कार्यकारिणीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सरकारनं केलेले काम आणि योजना लोकांपर्यंत घेऊन जा आणि निवडणुकांच्या कामाला लगा अशा सूचना यावेळी रावसाहेब दानवे यांनी दिल्या. बीडमध्ये महायुतीमध्ये विधानसभा जागा वाटपावरून तिढा निर्माण होण्याची शक्यता. भाजप राष्ट्रवादी पाठोपाठ आता शिवसेना शिंदे गटानंही बीडमधल्या विधानसभेच्या जागेवर दावा केला. शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांनी विधानसभा मतदारसंघावर दावा केला. त्यामुळे महायुतीमध्ये तिढा वाढण्याची शक्यता. अजित पवार कधीही जातीच्या राजकारणात पडले नाहीत. अजित पवारांनी कधीही जातीवर भाष्य केलेलं नाही असं म्हणत राज ठाकरेंनी अजित पवारांचं कौतुक केलं. तर शरद पवारांनी जातीचं राजकारण केल्याची टीका राज ठाकरेंनी केली. संपूर्ण जगाच्या गोष्टी आपणच पाहायच्या का असा सवाल राज ठाकरे यांनी विचारला. बांगलादेशी हिंदू भारतात आले तर त्यांना पाठिंबा असेल का असा सवाल राज ठाकरे यांना विचारण्यात आला होता. यावर राज ठाकरे यांनी भूमिका स्पष्ट केली. त्यांचं त्यांनी बघून घ्यावं असं राज ठाकरे यांनी म्हटलं. राज्य महिला आयोगाच्या सदस्या संगीता चव्हाण यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिंदे गटात पक्षप्रवेश केला. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे या सुपारीबाज असल्याचा आरोप चव्हाण यांनी केला.
ही बाई म्हणून माहिती आहे ना, ही सुपारी
सुषमा अंधारेंच्या कार्यपद्धतीला कंटाळून ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
ही पक्षाला
रुग्ण हक्क परिषदेचे अध्यक्ष उमेश चव्हाण यांच्या हॉस्पिटलचं बिल कसं कमी करावं हे पुस्तक पुण्यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आलं. हॉस्पिटल बिलासंदर्भात शासकीय योजना, उपचारांसाठी मदत करणाऱ्या संस्था, त्याचप्रमाणे रुग्णांच्या अधिकारांविषयीची माहिती या पुस्तकात आहे. राष्ट्रीय सहकारी साखर संघाच्या विविध पुरस्कारांचं दिल्लीमध्ये अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये वितरण करण्यात आलं. साखर संघाच्या पुरस्कारांमध्ये महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखान्यांचा समावेश आहे. घरोघरी तिरंगा उपक्रमाअंतर्गत वाशिम शहरामध्ये सायकल रॅली काढण्यात आली. उपक्रमाअंतर्गत नऊ ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये यावर्षीही तिरंगा रॅली, तिरंगा यात्रा, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा कॉन्सर्ट, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी असे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेच्या स्वागतासाठी लावलेली कमान पडून महिला जखमी झाली. अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपरगाव इथं ही घटना घडली. अजित पवार कोपरगावमध्ये येण्यापूर्वी स्वागताचं कमान पडलं. सुदैवानं महिला बचावली, मात्र तिच्या डोक्याला दुखापत झाली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अचानक बिघडली आहे. सातारा दौऱ्यावर असताना जरांगेंनी तब्बल तासभर भाषण केल्यानंतर ते अचानक स्टेजवर बसले. डॉक्टरांनी त्यांची तपासणी केल्यानंतर प्रकृती स्थिर असून डिहायड्रेशनमुळे त्यांना त्रास झाल्याचं सांगण्यात आलं. भाजप नेते गिरीश महाजनांसह मुंडे बंधू भगिनींनी मनोज जरांगेंना इशारा दिला. गिरीश महाजनांच्या मतदारसंघात एक लाख छत्तीस हजार मराठे तर परळीत देखील मराठा समाजाची मोठ्या प्रमाणात मतं आहेत. साताऱ्यातल्या भाषणात उमेदवार पाडण्याचा जरांगेंनी इशारा दिला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मनोज जरांगेंचा करेक्ट कार्यक्रम करणार असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. लातूरमध्ये भाषणादरम्यान त्यांनी हा आरोप केला. त्याचबरोबर मनोज जरांगे आमचा कार्यकर्ता असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाल्याचा गौप्यस्फोट नाना पटोले यांनी केला. देवेंद्र फडणवीसांनी नारायण राणेंना कामाला लावलं. राणे आणि दरेकर यांची एक टोळी आहे असा निशाणा मनोज जरांगेंनी साधलाय. जर जरांगे गोधडीत होते तेव्हा नारायण राणेंनी मराठ्यांना आरक्षण दिलं असं प्रत्युत्तर नितेश राणेंनी जरांगेंना दिले, तर जरांगेंच्या दाढीवरून देखील नितेश राणेंनी टीका केली. सांगलीमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा होणार आहे. या मेळाव्याला मंत्री छगन भुजबळ उपस्थित राहणार आहेत. शहरातल्या तरुण भारत स्टेडियममध्ये हा मेळावा पार पडणार आहे. विजय वडेट्टीवार, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर आणि शब्बीर अन्सारी हे नेते मेळाव्याला उपस्थित राहतील अशी माहिती ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिली आहे. धुळ्याच्या साक्री तालुक्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हजेरी लावली. यावेळी शिंदे यांनी अहिराणी भाषेत संवाद साधला. महिला लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे सतरा ऑगस्टला जमा होणार, तर पुढच्या महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांना तीन महिन्याचे पैसे मिळणार असल्याचं शिंदेंनी जाहीर केलं. लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यासाठी पुन्हा महायुतीला निवडून द्या असं आवाहन अजित पवारांनी नाशिकमधून महिलांना केलं होतं.
दादांना राखी बांध
त्याला खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रत्युत्तर दिलं. हा अजित पवारांचा चुनावी जुमला आहे, त्यांना एवढा तरी हक्क बनतो अशा शब्दात सुप्रिया सुळेंनी अजित पवारांना चिमटा काढला.
या भावाच्या पाठीमागे
विदर्भ राज्य आंदोलन समितीकडून विधानभवनावर लॉंग मार्च काढण्यात आला. क्रांती दिनाचं औचित्य साधून नागपूरच्या विधानभवनावर स्वतंत्र विदर्भ राज्याचा झेंडा फडकवण्याचा इशारा यावेळी समितीकडून देण्यात आला. मुंबईमध्ये मातोश्री बाहेर मुस्लिम बांधवांच्या एका गटानं आंदोलन केलं. वक्फ बोर्डाच्या मुद्द्यावरून हे आंदोलन करण्यात आलं. मुस्लिमांच्या एका गटानं उद्धव ठाकरेंचा निषेध केला, तर मुस्लिम बांधवांच्या दुसऱ्या गटानं मात्र उद्धव ठाकरेंना समर्थन दिलं. वक्फ बोर्ड या संदर्भात उद्धव ठाकरेंनी भूमिका स्पष्ट करण्याची मुस्लिम संघटनांची मागणी आहे. चंद्रपूरच्या आवाळपूरमध्ये सिमेंट कंपनीचा गेट कामगार संघटनेच्या आंदोलनामुळे बंद करण्यात आला. त्यामुळे या कंपनीतलं उत्पादन ठप्प झाले. मात्र कंपनीनं बाहेरून कामगार आणून सिमेंट लोडिंग सुरू केल्याची माहिती मिळाल्यामुळे या कंपनी परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. बदलापूर रेल्वे स्थानकावरच्या होम प्लॅटफॉर्मवरच्या फरशा आतापासूनच उखडू लागल्या. त्यामुळे प्रवाशांना प्रवास करणं धोकादायक बनलं. धक्कादायक बाब म्हणजे फलाटाच्या कोपऱ्यावरच्या फरशा तुटल्या असून अनेक ठिकाणी त्यांना भेगा पडून तिथं खड्डे पडले. कोल्हापूर, सांगलीसह सहा जिल्ह्यातले वकील आणि पक्षकारांची खंडपीठ स्थापनेसाठी आर या पारची लढाई सुरू झाली. तीन हजारांहून अधिक वकिलांच्या उपस्थितीमध्ये रणशिंग फुंकलं जाणार आहे. महासैनिक दरबार हॉलमध्ये या महत्वाच्या परिषदेला सुरुवात होणार आहे. वाशिममधल्या खंडाळा ते रिठद ग्रामीण रस्त्याची दुरवस्था झाली. गेल्या चाळीस वर्षांपासून रस्ता मातीचा असल्यानं पावसाळ्यात रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल होतो. त्यामुळे नागरिकांना चिखलातूनच रस्ता काढावा लागतो. लवकरात लवकर प्रशासनानं रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी केली जाते. महाड तालुक्यातल्या चिंभावे धनगरवाडीमध्ये जाण्यासाठी रस्ताच नाहीये. त्यामुळे वाडीत जाण्यासाठी पाच ते सहा किलोमीटर अंतर टेकडीवरून पायी चालत जावं लागतं. तर कापडाची डोली बनवून मृतदेह अंत्यसंस्कारासाठी घेऊन जाण्याची वेळ ग्रामस्थांवर आली. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन रस्ता नीट करण्याची मागणी केली जाते.